स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तीन तीन कोटी खर्च होतो, शंभर बोकडं दिली जातात, संजय गायकवाडांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. डिसेंबर महिन्याच्या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सर्वच राजकीय पक्ष या निवडणुकीसाठी जोमाने तयारी करत असून महायुती आणि महाविकास आघाडीतील एकत्र लढणार की स्वबळावर निवडणूक लढणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तीन तीन कोटींपर्यंत खर्च होतो असंही म्हणत त्यांनी निवडणुकीचा खर्च सांगितला आहे. बुलढाणा येथे बोलताना संजय गायकवाड यांनी म्हटलंय की आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला प्राधान्य देणार. आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे, कारण आम्ही विधानसभेला युती करतो, लोकसभेला युती करतो आणि ज्यावेळेस छोट्या कार्यकर्त्यांची गरज येते त्यावेळेस त्यांना आपण वाऱ्यावर सोडतो. त्यांनी पैसे खर्च करून काय मातीत जायचे आहे का, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. संजय गायकवाड यांनी पुढे म्हटलंय की आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिलेल्या आहेत का? एक एक दोन दोन तीन तीन कोटी तर काही ठिकाणी शंभर बोकडं एका व्यक्तीकडून दिली जातात. एवढ्या महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो. त्यामुळे आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे, जो धोरण चिखलीचं ठरेल, जे मलकापूरचं ठरेल, ते धोरण जर बुलढाणा ठरत असेल तर आम्ही युतीला तयार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला प्राधान्य देणार. आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो. आणि म्हणून प्रामाणिकपणे आमची पण इच्छा आहे की जे धोरण चिखलीचं ठरल, जे मलकापूरचं ठरल, जे खामगावचं ठरल, तेच धोरण जर बुलढाण्यात ठरत असेल तर आम्ही युतीला तयार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.